तुमची मज लागली सवे,
ठाईचे नवे न हो गडी, ठाईचे नवे न हो गडी, ठाईचे नवे न हो गडी.
तुमची मज लागली सवे, ठाईच नवे नोगडी, ठाईच नवे नोगडी, ठाईच नवे नोगडी.
अनेक बोलावे ते फार बहु थोर नावडती, बहु थोर नावडती, बहु थोर नावडती.
अनेक बोलवी फार बहु थोर नावडती, बहु थोर नावडती, बहु थोर नावडती.
तुमची मज लागली. त्याला काला का म्हणावं? सोपं उत्तर आहे का? असं लाहीन दही एकत्र कालवलं म्हणून काला होत नसतो. थोडं लक्ष द्या. दहीन लाही एकत्र कालवली म्हणजे काला नाही होत, ती भेळ होईल, भेळ. त्याच्यात वेगळं वेगळं काही जर अजून टाकलं, मिरची टाक, कुठं काही टाक, चटणी टाक, टाकतात माणसं. मला सांगा, ती भेळ होईल पण काला नाही होत. मग त्याला काला का म्हणतात? तर फक्त दहीन लाही एकत्र आली की काला नाही होत. त्या दहीन लाहीला भगवान कृष्ण परमात्मा, काळा असणारा जो कृष्ण परमात्मा आहे, त्या काळ्या कृष्ण परमात्म्याच्या चरित्राचा जोपर्यंत स्पर्श होत नाही तोपर्यंत तो काला होत नाही. हेची अनुवाद सदा सर्व काळ,
हेची अनुवाद सदा सर्व काळ,
हेची अनुवाद सर्व काळ करोनी गोपाळ काला सेवो, काला सेवो, करोनी गोपाळ काला सेवो, काला सेवो.
करोनी गोपाळ काला सेवो, काला सेवो, करोनी गोपाळ काला सेवो, काला.
हेची अनुवाद. कोणते अनुवाद? परमात्म्याच्या चरित्राचा अनुवाद. या अभंगात जगद्गुरु तुकोबारायांनी जो संवाद आहे त्या संवादाचा अनुवाद केलेला आहे. ऐका, मग हा अनुवाद केल्याच्या नंतरच तो होतो तो काला. काल्याचे आपल्याकडे काही प्रकार केलेले आहेत. पहिला काला त्याला म्हणतात दही भाताचा काला, दही लाहीचा काला. दुसरा काला भगवंताच्या नामचिंतनाचा काला आणि तिसरा काला जीव ब्रह्म ऐक्यत्वाचा काला. विठ्ठला. हा काला प्रत्येक वर्षी असतेच, दही भात असतोच. हा जो काला आहे ऐका, हा प्रत्येक वर्षी सेवन करतो, पण फक्त हा काला सेवन करून थांबायचं नाही साधकाने. मग दुसरा जो काला सांगितला कुठला? हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला.
हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला.
प्रेमे मोहिना साधने, प्रेमे मोहिना साधने, हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला.
चंद्रभागे वाळवंटी.
माझा ज्ञान राजा गोपाळा ह्या वाटे,
माझा ज्ञान राजा गोपाळा
माझा ज्ञान राजा गोपाळा ह्या वाटे.
ओ माझा ज्ञान राजा गोपाळा
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी देव पुढे नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी देव पुढे नाचे पांडुरंग.
एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी. ऐका मग माझा ज्ञानराज गोपाळासीला ह्या वाटे तो प्रसाद ज्ञानोबरायच्या कृपेनं आपल्यापर्यंत पोहोचला. आणि याला माध्यम असणारी सर्वच ज्यांनी गेली सत्तावीस वर्षापासून हा सप्ताह टिकावा या दृष्टीने प्रयत्न केले, व्यवस्थित चालावं, आनंदाने पार पडावं या दृष्टीने प्रयत्न करणारे सर्व जी भाविक मंडळी आहेत, सर्व भाविक भक्तांना मनोमन त्या ठिकाणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व उपस्थित असणारी श्रोते सज्जन मायबाप मंडळी, तन मन धनाने सहकार्य करणारी सर्वच मंडळी, त्यामध्ये ही एक मर्यादा आहे की वक्त्याने जे कार्य चाललेलं आहे त्या कार्याच्या कारणाचं त्या ठिकाणी विशदीकरण केलं पाहिजे. मग गेली जवळजवळ सव्वीस वर्ष पूर्ण करून सत्तावीसाव्या वर्षांचा अगदी आज काला आहे, म्हणजे सत्तावीस वर्ष आज पूर्ण होणार आहेत. काला म्हटलं की कशाचं कीर्तन? पूर्णत्वाचं कीर्तन. काला झाला की सप्ताह झाला असं काय पुकारावं लागतं का हो सप्ताह झाला म्हणून? काल्याचं कीर्तन झाल्यावर, नाही तर संध्याकाळी येतात बरं का सात साडेसातला पुन्हा मंडपात दररोजच्या सारखं. तुम्ही म्हणाला आम्ही काय आम्हाला कळत नाही का महाराज? काय काला झाला याचा अर्थ काय? सप्ताह पूर्ण झाला. काला या शब्दाचा अर्थ काय? पूर्णता. काला शब्दाचे वेगवेगळे अर्थ विचार बघायचा आहे आपल्याला. पण काला झाला की काल्याने सप्ताह तीन दिवसाचा असू द्या, पाच दिवसाचा असू द्या, सात दिवसाचा असू द्या, अकरा दिवसाचा असू द्या, एकवीस दिवसाचा असू द्या, महिन्याचा असू द्या, वर्षाचा असू द्या अथवा बारा वर्षाचा असू द्या. एवढे मोठे सप्ते होतात बरं बारा बारा वर्षाचे पण मी बघितले. मग ऐका, एवढा जरी मोठा सप्ताह असला आणि छोट्यातल्या छोटा जरी सप्ताह असला, तीन दिवसाचा जरी असला तरी सप्ताहाची पूर्णता ज्याने होते त्याला म्हणतात काल्याचं कीर्तन. नाही का बरं काला. आणि आज काला झाला की आपली सत्तावीस वर्ष काय होणार आहेत? पूर्ण होणार आहेत. मग ऐका, एवढी वर्षीची आपली साधना ब्रह्मलीन गुरुदेव रामानंद स्वामी सरस्वती महाराज, आदरणीय शिवचरणानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या गावच्या त्या ठिकाणी पांडुरंग महाराज पवार यांच्या मार्गदर्शनाने हा संपन्न होत असणारा भक्ती महोत्सव. या भक्ती महोत्सवामध्ये या वर्षी माझ्याकडे भागवत कथा आणि ही काल्याच्या कीर्तनाची सेवा सर्व त्या ठिकाणी गावकरी मंडळी, संयोग सप्ताह कमिटी, संयोजक मंडळी यांच्या वतीने माझे पारमार्थिक स्नेही मिलिंद महाराज यांच्या माध्यमातून माझ्यापर्यंत आलेली ही सेवा आहे. वेळ अगदी थोडासा आपल्या हातात शिल्लक आहे, साडेदहा वाजायला लागले, सव्वा दहा वाजून गेले. अगदी जेवढं शक्य होईल. किती वाजेपर्यंत कीर्तन करायचं आहे? स्वयंपाक झालेला आहे का? चालू आहे का? बरं ठीक आहे. जोपर्यंत स्वयंपाकवाल्यांची आपणाला आज्ञा येत नाही की आता उरकण्यासारखं झालंय तोपर्यंत आपली आपण सेवा करणार आहोत.
काला, काला या शब्दाचा अर्थ थोडं हिंदीमध्ये जर बघितलं तर काला कशाला म्हणतात? तो काला या शब्दाचा अर्थ काय होतो? काला म्हणजे काला या शब्दाचा अर्थ होतो काळा. काला या शब्दाचा अर्थ काय होतो? हिंदीमध्ये काला म्हटलं की काळा. मग ऐका, आता त्या माठामध्ये मडक्यामध्ये फॅन थोडासा माझ्याकडे फिरवता का तुम्ही? थोडं खाली आहेत, मी लय मंडपाच्या जवळ आहे, थोडं जास्त पलीकडे गेला तो. विठ्ठल विठ्ठल. आता आपण त्यामध्ये काय काय टाकलंय मला सांगा, काय आहे त्याच्यामध्ये? दोन वस्तू प्रमुख असाव्याच लागतात काल्यामध्ये. कुठल्या कुठल्या? एक लाही आणि दुसरं दही. मला सांगा, दह्याचा कलर कसा आहे? पांढरा. लाहीचा कलर पांढरा. दोन पांढऱ्या वस्तू एकत्र झाल्यावर काळ्या होतील का? शब्द माझे थोडे लक्षात घ्या. दोन पांढऱ्या वस्तू एकत्र केल्या, त्यांचं मिश्रण झालं, त्या काळ्या होतील का? होत नाही. मग तरी त्याला काला का म्हणतात? आपण प्रसाद घेताना काय म्हणतो? घ्या काल्याचा प्रसाद, काला घ्या. मग आता दोन पांढऱ्या वस्तू आहेत, त्याला काला का म्हणावं? सोपं उत्तर आहे का? असं लाहीन दही एकत्र कालवलं म्हणून काला होत नसतो. थोडं लक्ष द्या. दही लाही एकत्र कालवली म्हणजे काला नाही होत, ती भेळ होईल, भेळ. त्याच्यात वेगळं वेगळं काही जर अजून टाकलं, मिरची टाक, कुठं काही टाक, चटणी टाक, टाकतात माणसं. मला सांगा, ती भेळ होईल पण काला नाही होत. मग त्याला काला का म्हणतात? तर फक्त दहीन लाही एकत्र आली की काला नाही होत. त्या दहीन लाहीला भगवान कृष्ण परमात्मा, काळा असणारा जो कृष्ण परमात्मा आहे, त्या काळ्या कृष्ण परमात्म्याच्या चरित्राचा जोपर्यंत स्पर्श होत नाही तोपर्यंत तो काला होत नाही. हेची अनुवाद सदा सर्व काळ,
अनुवाद सदा सर्व काळ,
हेची अनुवाद सदा सर्व काळ,
अनुवाद सदा सर्व काळ,
करुणी गोपाळ काला सेवो, काला सेवो, करुणी गोपाळ काला सेवो, काला सेवो.
करुणी गोपाळ काला सेवो, काला सेवो, करुणी गोपाळ
हेची अनुवाद. कोणते अनुवाद? परमात्म्याच्या चरित्राचा अनुवाद. या अभंगात जगद्गुरु तुकोबारायांनी जो संवाद आहे त्या संवादाचा अनुवाद केलेला आहे. ऐका, मग हा अनुवाद केल्याच्या नंतरच तो होतो तो काला. काल्याचे आपल्याकडे काही प्रकार केलेले आहेत. पहिला काला त्याला म्हणतात दही भाताचा काला, दही लाहीचा काला. दुसरा काला भगवंताच्या नामचिंतनाचा काला आणि तिसरा काला जीव ब्रह्म ऐक्यत्वाचा काला. विठ्ठल. हा काला प्रत्येक वर्षी आपण सेवन करतोय. वर्षातनं एकदा नाही, शेजारी पाजारी सप्ताह असला की तिथे काला असतोच, त्यामध्ये दही लाही असतेच, दही भात असतोच. हा जो काला आहे ऐका, हा प्रत्येक वर्षी सेवन करतो, पण फक्त हा काला सेवन करून थांबायचं नाही साधकाने. मग दुसरा जो काला सांगितला कुठला? हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला,
हरिनामाचा
प्रेमे मोहिना साधने, प्रेमे मोहिना साधने, हरिनामाचा खिचडी. भगवान परमात्म्याने महाराज हो हो भगवान परमात्म्याला त्या गोपाळांनी भाविके त्यांची आवडी मोठी, तुका मनी मिठी गाली जीवे. मग गोपाळांनी परमात्म्याने एकमेकाला त्या ठिकाणी मिठी घातली, सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र केल्या. ऐका, त्यालाच काला म्हणतात बरं. पण हा प्रसंग खायला नाही, काला खायला नाही, काला बघायला स्वर्गातले देव आले. ऐका बरं, म्हणजे काला किती विशेष आहे, लक्ष द्या. खाण्याचा अधिकार स्वर्गातल्या देवांना नाही, काला स्वर्गात मिळत नाही. तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, विशेष हा लाभ संत संगे. काला वैकुंठात दुर्लभ आहे, तो कुठं मिळतो? फक्त संतांच्या संगतीत मिळतो महाराज. स्वर्गातले देव अजी ओस अमरावती, काला पहावया येती, खावया नाही, फक्त पहावया. खाण्याचा अधिकार देवाला नाही. मग काला कोणाला मिळतो? काला खाण्याचा अधिकार कोणाला मिळतो? ऐका, काला वाटू एकमेका, आ काला वाटू एकमेका, हे वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका. कोणाला मिळतो काला? वैष्णवनिका, जो निक्का वैष्णव आहे महाराज काला त्यांना मिळतो. ऐका मग दुसऱ्या पट्ट्या दबत्यात विठ्ठला विठ्ठला पट्ट्या काढा की, पट्ट्या काढा. विठ्ठला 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 विठ्ठला. एकदा स्वर गेला की पुन्हा स्वरावर यायला लय लय ताण काढावा लागतो बरं, कारण डोक्यात बसलं नाही एकदा पुन्हा त्यातून कसला जरी असला मिमी म्हणणारा बाहेर निघत नाही. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. ऐका, स्वर्गातले देव काला बघायला आलेत, पण त्यांनी विचार केला काय काल्याचं महत्व सांगतो ऐका बरं. स्वर्गातल्या देवानी काला मिळावा म्हणून करता काय केलं माहितीये का? माशाचा वेश घेतला, माशाचा. मासे झाले हो मासे. काल्याची असे देव जळी झाले मासे. मासे झाले का? काला सेवन केल्यावर गोपाळ यमुनेच्या डोहामध्ये हात धुवायला येतील, त्यांच्या हाताला लागलेलं खरकट आम्हाला सेवन करायला मिळेल. देव देव म्हणतात बरं, म्हणजे तो काला किती विशेष आहे लक्षात घ्या. खरकट मिळावं गोपाळांच्या हाताचं म्हणून मासे झाले. ऐका बरं, एक वाक्य बोलतो, गुरुदेव चैतन्य महाराजांच्या मुखातलं वाक्य ऐका. स्वर्गातले देव लय मूर्ख आहेत महाराज. स्वर्गातले देव फार मूर्ख आहेत. तुम्ही म्हणाल तुम्ही कोण शहाणे आहेत मग देवाला मूर्ख म्हणताय का? मूर्ख आहेत कारण मी सांगितल्याच्या नंतर तुम्ही म्हणणार खरंच मूर्खच आहेत राहते. कारण आहे का स्वर्गातले देव मूर्ख आहेत का? त्यांना काय करायचंय? खायचंय काला. काय करायचंय? काला खायचाय. काला खाण्यासाठी काय केलंय त्यांनी? मासे झाले. काला खाण्यासाठी मासे झाले. महाराज जर खरंच ते शहाणे असते तर मासे होण्याच्या ऐवजी गोपाळ झाले असते तर त्यांना काला मिळाला असता. ऐका, देवाला काला. मग आता मला सांगा, शहाणे का मूर्ख आहेत होते? अरे गोपाळ झाले असते तर काला मिळाला असता, पण मासे झाले महाराज. पण देवानं नाही मिळू दिला महाराज त्यांना काला. परमात्म्याने गोपाळाला सांगितलं, हे बघा विचित्र मासे आलेत म्हणे डोहामध्ये, मग जायचं नाही. आणि हात खरकटे काय नाही म्हणे, आपापल्या पुसोनिया हसे टिरी संगाते, आपल्या आपल्या टिरीला पुसायचे म्हणे हात. का बरं तिथं हात पुसायला सांगितले गोपाळाला भगवान परमात्म्याने? कारण सांगतोय का, आपल्या सर्व शरीरावर शरीरामध्ये प्रत्येक स्थानावर कुठे ना कुठे देवाचा वास आहे. प्रत्येक स्थानावर कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कोणत्या देवा देवतेचं वास्तव्य आहे. पण एकच जागा आहे तिथे देवता राहत नाही. कुठल्याच देवाला काला मिळू द्यायचा नाही हे भगवान परमात्म्याने ठरवलंय. ऐका बरं. मग बाकी दुसरीकडे कुठं पुसले असते हात ते त्या अंगामध्ये असणारी कुठली तरी देवता याला तो काला मिळाला असता, मग कुणालाच मिळू द्यायचा नाही देवाने, म्हणून करता हात तिथे पुसायला सांगितले. एक कारण. आता दुसरं कारण सांगतो ऐका. गुरुदेव चैतन्य महाराज म्हणत असतात, देवाने या कृतीतून असं सुचवलंय काय, जर भगवान परमात्मा म्हणतायत म्हणजे मी काला आहे ना, तो काला माझ्या भक्ताच्या टिरीला देईल पण देवाला मिळू देणार नाही. हा देवाचा भाव आहे बरं का तिथला. म्हणजे काला किती दुर्लभ आहे हे लक्षात घ्या. तो काला भगवान परमात्मा तिथे उभे. सत शिकलं म्हणायचं असते का? हा महाराज, भगवान परमात्मा तिथे गोपाळांना असं एकत्र बसवलं. कसं बसवलं? कमलाकृती, कमळाचं फुल जसं असतं का तसे. तुमची मज लागली सवे.
तुका म्हणे मिठी काली दिवे, तुका म्हणे मिठी काली दिवे, तुमची माझा लागली सवे, तुमची माझा लागली सवे.
पट्ट्या बदलून द्या. विठ्ठल विठ्ठल
हरा विठाला
चला जाऊ दे. भगवान परमात्म्याने महाराज ते हो हो भगवान परमात्म्याला त्या गोपाळांनी भाविके त्यांची आवडी मोठी, तुका मनी मिठी गाली जीवे. मग गोपाळांनी परमात्म्याने एकमेकाला त्या ठिकाणी मिठी घातली, सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र केल्या. ऐका, त्यालाच काला म्हणतात बरं. पण हा प्रसंग खायला नाही, काला खायला नाही, काला बघायला स्वर्गातले देव आले. ऐका बरं, म्हणजे काला किती विशेष आहे लक्ष द्या. खाण्याचा अधिकार स्वर्गातल्या देवांना नाही, काला स्वर्गात मिळत नाही. तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, विशेष हा लाभ संत संगे. काला वैकुंठात दुर्लभ आहे, तो कुठं मिळतो? फक्त संतांच्या संगतीत मिळतो महाराज. स्वर्गातले देव अजी ओस अमरावती काला पहावया येती, खावया नाही, फक्त पहावया, खाण्याचा अधिकार देवाला नाही. मग काला कोणाला मिळतो? काला खाण्याचा अधिकार कोणाला मिळतो? ऐका, काला वाटू एकमेका, आ काला वाटू एकमेका, ए वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका. कोणाला मिळतो काला? वैष्णवनिका, जो निक्का वैष्णव आहे महाराज, काला त्याला मिळतो. ऐका, मग दुसऱ्या पट्ट्या दबत्यात हो. विठ्ठला विठ्ठला, पट्टे काढा की, पट्ट्या काढा. विठ्ठला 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 विठ्ठला. एकदा स्वर गेला की पुन्हा स्वरावर यायला लय लय ताण काढावा लागतो बरं, कारण डोक्यात बसलं नाही एकदा, पुन्हा त्यातून कसला जरी असला मिमी म्हणणारा बाहेर निघत नाही. विठ्ठला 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 विठ्ठला. ऐका, स्वर्गातले देव काला बघायला आलेत, पण त्यांनी विचार केला काय काल्याचं महत्व सांगतो ऐका बरं. स्वर्गातल्या देवानी काला मिळावा म्हणून करता काय केलं माहितीये का? माशाचा वेश घेतला, माशाचा. मासे झाले हो मासे. काल्याची असे देव जळी झाले मासे. मासे झाले का? काला सेवन केल्यावर गोपाळ यमुनेच्या डोहामध्ये हात धुवायला येतील, त्यांच्या हाताला लागलेलं खरकट आम्हाला सेवन करायला मिळेल. देव देव म्हणतात बरं, म्हणजे तो काला किती विशेष आहे लक्षात घ्या. खरकट मिळावं गोपाळांच्या हाताचं म्हणून मासे झाले. ऐका बरं, एक वाक्य बोलतो, गुरुदेव चैतन्य महाराजांच्या मुखातलं वाक्य ऐका. स्वर्गातले देव लय मूर्ख आहेत महाराज.
स्वर्गातले देव फार मूर्ख आहेत. तुम्ही म्हणाल तुम्ही कोण शहाणे आहेत मग देवाला मूर्ख म्हणताय का? मूर्ख आहेत कारण मी सांगितल्याच्या नंतर तुम्ही म्हणणार खरंच मूर्खच आहेत राहते. कारण आहे का स्वर्गातले देव मूर्ख आहेत का? त्यांना काय करायचंय? खायचंय काला. काय करायचंय? काला खायचाय. काला खाण्यासाठी काय केलंय त्यांनी? मासे झाले. काला खाण्यासाठी मासे झाले. महाराज जर खरंच ते शहाणे असते तर मासे होण्याच्या ऐवजी गोपाळ झाले असते तर त्यांना काला मिळाला असता. ऐका, देवाला काला. मग आता मला सांगा शहाणे का मूर्ख आहेत ते? अरे गोपाळ झाले असते तर काला मिळाला असता, पण मासे झाले महाराज, पण देवानं नाही मिळू दिला महाराज त्यांना काला. परमात्म्याने गोपाळाला सांगितलं, हे बघा विचित्र मासे आलेत म्हणे डोहामध्ये, मग जायचं नाही. आणि हात खरकटे काय नाही म्हणे, आपापल्या पुसवनिया हसे टिरी संगाते, आपल्या आपल्या टिरीला पुसायचे म्हणे हात. का बरं तिथं हात पुसायला सांगितले गोपाळाला भगवान परमात्म्याने? कारण सांगतोय का, आपल्या सर्व शरीरावर शरीरामध्ये प्रत्येक स्थानावर कुठे ना कुठे देवाचा वास आहे. प्रत्येक स्थानावर कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कोणत्या देवा देवतेचं वास्तव्य आहे. पण एकच जागा आहे तिथे देवता राहत नाही. कुठल्याच देवाला काला मिळू द्यायचा नाही हे भगवान परमात्म्याने ठरवलंय. ऐका बरं. मग बाकी दुसरीकडे कुठं पुसले असते हात ते त्या अंगामध्ये असणारी कुठली तरी देवता याला तो काला मिळाला असता, मग कुणालाच मिळू द्यायचा नाही देवाने, म्हणून करता हात तिथे पुसायला सांगितले. एक कारण. आता दुसरं कारण सांगतो ऐका. गुरुदेव चैतन्य महाराज म्हणत असतात, देवाने या कृतीतून असं सुचवलंय काय, जर भगवान परमात्मा म्हणतायत म्हणजे मी काला आहे ना, तो काला माझ्या भक्ताच्या टिरीला देईल पण देवाला मिळू देणार नाही. हा देवाचा भाव आहे बरं का तिथला. म्हणजे काला किती दुर्लभ आहे हे लक्षात घ्या. तो काला भगवान परमात्मा तिथे उभे. सत शिकलं म्हणायचं असते का? हा महाराज, भगवान परमात्मा तिथे गोपाळांना असं एकत्र बसवलं. कसं बसवलं? कमलाकृती. कमळाचं फुल जसं असतं का तसे.